नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण मकर संक्रांती निमित्त अगदी सगळ्या महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे की मंगळसूत्र अगदी सगळ्या महिलांचा आवडता दागिना आहे आणि तो आपल्या सगळ्यांनाच असा छान असा म्हणजे रोजच आपण मंगळसूत्रामध्ये छान छान व्हरायटी मी दाखवतीच आहे, पण आता ह्या मंगळसूत्रामध्ये हँडमेड मंगळसूत्र आणि अगदी टिपिकल ट्रेडिशनल मंगळसूत्र की जेणेकरून ते आपण सगळ्या म्हणजे सगळ्या साडीवर, ड्रेसवर, सगळ्या म्हणजे अशा सगळ्या लुक वरती छान मॅचिंग होतील. कोणाला गोल्डन पट्टी आवडतीये, थोडे काळे मणी, थोडी गोल्डन पट्टी किंवा अखंड गोल्डन पट्टी की जेणेकरून अगदी सोन्यासारखं आवडते. किंवा काही काहींचा चॉईस अगदी पुणेरी पद्धतीत आपलं दहा बाय एक सोन्याचं अगदी हे बघू शकता प्लेन असं जवळ ना मी एक एक दाखवणारच आहे. अशा सुंदर सुंदर मंगळसूत्राच्या व्हरायटीज केलेल्या आहेत आणि याच्यावर जेवढं सोनं चढवले त्याची तेवढीच किंमत घेत म्हणजे तेवढेच पैसे आकारले जाणार आहेत. बाकी म्हणजे मजुरीवर पूर्ण ऑफ आहे आणि एक आमच्याकडनं संक्रांतीचं वाण म्हणून प्रत्येक महिलेस आमच्याकडनं ते भेट असणार आहे. तर अजिबात ऑर्डर द्यायला अजिबात काही म्हणजे उशीर करू नका, पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या आणि ताबडतोब आपल्या खाली दिलेल्या नंबरवरती आपल्या या मकर संक्रांतीच्या मंगळसूत्राची खरेदी नक्की करा. कारण एखाद्या साडीच्या किमतीत, ड्रेसच्या किमतीत मंगळसूत्र अगदी साडेतीन चार हजारापर्यंत बसणारे मंगळसूत्र आहेत की अगदी कमीत कमी वजनामध्ये छान सोन्याचं फील देणारं, शिवाय फंक्शनल यूज केलं तर अगदी छान टिकणारं आणि त्याच्या की गळ्यात घातलं तर कोण म्हणणार नाही की इतकं नाजूक सोबर, अजिबात बटबटीत नाही, इतकं सोबर सुंदर मी एखादं लावूनही दाखवतीये. आणि हे सगळ्या वयोगटाला मॅच होणार आहे, म्हणजे अगदी आजींपासून अगदी नवीन नवरीला सुद्धा आपण सिंपल सोबर, कारण मंगळसूत्राचं महत्व मेन काळ्या मण्यांमध्ये आहे. तर अगदी असं सुंदर काळ्या मण्यांची वीण अशी प्रॉपर हँडमेड केलेली आहे की जेणेकरून ते प्रॉपर ट्रेडिशनल असं दिसेल. चला आता आपण जवळनं बघूया डिझाईन्स. हे बघ, एक मी जवळ मी फक्त एक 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 दाखवतीये आणि एक दोन ओपन करून पण ठेवलेत की तुम्हाला प्रॉपर ते कळावं. याला प्रॉपर चार मणी दोन वाटे आपलं पारंपरिक पद्धतीचं साजच केलेलं आहे, बघू शकता. हे बघा, फार सुंदर आहे. ही फक्त मकर संक्रांतीपर्यंतच ऑफर आहे, त्यामुळे पटपट पटपट ऑर्डर द्या. खाली दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्या, पण दाखवतीच आहे. आणि असे सुंदर छान असं सगळ्यांना हे मस्त हळदी कुंकाच्या निमित्त इतकं छान ऑफर आहे की मजुरी पूर्ण ऑफ केलेली आहे. तर सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्यावा किंवा हे नक्कीच खरेदी करून आपला आनंद जास्तीत जास्त संक्रांतीला वाढवावा. असे सुंदर केले ते की कोणाला अगदी पट्टी गंठण आवडतं हे बघू शकता. असं सुंदर सुंदर आहे. हा चार हजार सातशे पन्नास ला ऑफर मध्ये ठेवलेला आहे. ज्यांना अगदीच काळे मणी म्हणजे सोनं आणि काळे मणी अशा हवेत मी दाखवतीये, पाहिजे तेवढे तुम्हाला पीसेस मिळतील. कोणाला गिफ्ट करायचंय सासूबाईंना, सुनबाईंना, अगदी छान साडी ड्रेस पेक्षा अगदी कमी किमतीत सुंदर असं सोन्याचं फील देणार एक सुंदर केलेलं आहे, बघू शकता, फार सुंदर आहे.
जवळ ठेवूनही दाखवते. खाली वाटी हवी असेल तर वाटी, पेंडल हवं असेल तर पेंडल, तुमच्या पद्धतीने चॉईस नुसार स्क्रीनशॉट घेऊन ताबडतोब आपली ऑर्डर बुक करा. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या ऑफरचा अगदी मनापासून सांगते, सगळ्यांनी लाभ घ्यावा, कारण खूप सुंदर अशी छान मजुरी ऑफ म्हणजे फक्त गोल्डचेच पैसे आहेत, त्यामुळे सगळ्यांनी घ्यावाच. आणि एक आमच्याकडनं सुंदर असं संक्रांतीचं वाण म्हणून आपल्याला भेट मिळणार आहे, तर नक्कीच याचा लाभ घ्या. आणि सगळ्यांना महत्वाचा, हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा मला प्रतिसाद देताच आहे. अजूनही सगळ्यांकडनं मला तेच म्हणजे त्याच ह्याने आशीर्वादाने मला द्या. आणि असं छान छान आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने छान असं मस्तपैकी आपण आवडणारे मंगळसूत्र रोज नवीन नवीन छान छान करतोच आहे, तशी करण्याची संधी द्या. आणि सगळ्यांना महत्वाचंच आहे नेहमी, माझा नाही आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.